त्यामुळे विषारी फळं नाहीत, सुखद अशा प्रकारची फळं देशवासियांना चाखायला मिळतात. म्हणून आज 25 टक्क्यापेक्षा जास्त, 25 कोटीपेक्षा जास्त लोक गरिबी रेषेच्या बाहेर त्या ठिकाणी आलेली आहेत. उल्लेख करत असताना, शिंदेंवर टीका करत असताना आम्ही चिखलात भिजतोय आणि त्यांनी बुडाखाली खुर्च्या घेतल्यात सांगताय. उद्धवजी ठाकरे साहेब, आपण त्या ठिकाणी बुडाखाली मुख्यमंत्र्यांची खुर्ची घेण्यासाठी आपण हिंदुत्वाची विचारधारेची, बाळासाहेबांच्या विचाराची ऐशी तैशी केलीत, हे महाराष्ट्राला आणि शिवसैनिकांना त्या ठिकाणी ज्ञात आहे. जीएसटीच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा कानोसा घेऊन जीएसटीचा स्लॅब कमी केला आणि तुम्ही त्या ठिकाणी बोलताय की त्या ठिकाणी जीएसटी काय नेहरूंनी लावली होती का? नेहरूंनी तर या ठिकाणी देशाची वाट लावली, देशादेशामध्ये जातीवादाचे विष पेरलं, विषमता पेरली आणि खऱ्या अर्थानं मोदी साहेबांच्या तिसऱ्या टर्मच्या कारकिर्दीत 50-60 वर्ष नव्हता एवढा विकास त्या ठिकाणी झाला आणि त्या ठिकाणी त्याच मोदी साहेबांवर आपण त्या ठिकाणी राजकीय उद्देशाने टीका करताय, हे त्यांचा विचाराचा खालावलेला स्तर उद्धवजी या ठिकाणी दिसतो. बीडीडी चाळीचा उल्लेख केला. स्वप्न आपण खूप पाहता. मातोश्रीचे एकाचे दोन बंगले झाले, परंतु मुंबईतला मराठी माणूस आपल्याला मोठं घर घेता येत नाही म्हणून तो मुंबईतना परागंदा झाला. त्याला घर देण्याचं काम मोदी साहेब करतायत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक योजना, बीडीडी असेल, अभ्युदयनगरचा विकास असेल, पत्रावाला चाळ असेल, आज डेव्हलपमेंट त्या ठिकाणी ओरिएंटेड काम करतायत. आज सेल्फ डेव्हलपमेंट सारखा स्वयंपुनर्विकास विषय आणला, त्याचं प्राधिकरण केलं. आज मुंबईतला मराठी माणूस मोठं घर मिळणार म्हणून बिल्डरांच्या घशातना नफा काढून ती योजना मुख्यमंत्र्यांना आणावी लागली. हे काय बिल्डरचे पाठीराखे असते तर केलं असतं का? त्याच्यामुळे मराठी माणसांचा पुळका, मराठी माणसांसाठी आपण सत्ता असताना काय केलं याचा हिशोब त्या ठिकाणी द्या. आपण हिंदीवर टीका करता.